गुढीपाडवा सणाचे औचित्य साधून हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आणि त्यानिमित्तानं आमचे कट्टर हिंदुत्ववादी सहकारी मच्छिंद्रदादा शिर्के व त्यांच्या सहकाऱ्यांनी आयोजित केलेला हा विराट हिंदू संत संमेलन सोहळा. या सोहळ्याला हटकन फार लागली. सुरुवातीपासूनच प्रत्येकानंच थोडंसं या सोहळ्याला निगेटिव्ह करण्यासाठी प्रयत्न केले. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर येत आहेत, त्यांना हिंदुत्वाचा पुरस्कार दिला जातोय. मालेगाव बॉम्बस्फोटामध्ये त्यांना आरोपी ठरवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं वादग्रस्त अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे असा विचार मालेगाव परिसरामध्ये पसरवला गेला. तो विचार पसरल्यानंतर पोलीस प्रशासनानं या कार्यक्रमाच्या बाबतीत थोडी वेगळी भूमिका दाखवली की हा कार्यक्रम न झालेला योग्य राहील आणि म्हणून मच्छिंद्रदादा शिर्के त्यांचे सहकारी उच्च न्यायालयामध्ये जाऊन दाद मागितली की हिंदू नववर्ष सुरू होतंय, गुढीपाडव्याचा सण आहे आणि त्या निमित्तानं हिंदू बांधव एकत्र येत असतील तर अडचण काय? न्यायदेवतेने योग्य ती बाजू मांडत आजच्या या विराट हिंदू संत संमेलनाला परवानगी दिली, पण जी वेळ संध्याकाळची होती ती दुपारी घ्यायला सांगितली. न्यायालयाचे आभार मानले. दुपारच्या वेळी उन्हाचा कडाका जोरात असणारे सर्वांना माहीत होतं.
पण सत्य संकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ. न्यायालयानं तर कार्यक्रमाला परवानगी दिली, दुपारची दिली, पण सूर्यनारायणानं सुद्धा आज तापमान कमी ठेवलंय. तो आपल्या मागे पुढे उभा राहिला रक्षण करण्यासाठी. पण इतक्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा नकारात्मक विचार पसरवल्यानंतर सुद्धा मला समजलं की अनेक मान्यवर मंडळी ज्यांना निमंत्रित केलंय ते सुद्धा या विराट संत संमेलनाला पोहोचणार नाहीये किंवा काही कारणास्तव येऊ शकणार नाहीये. मला याची पण जाणीव होती की उपस्थिती काय प्रकारची राहील याचा एकंदरीत मला अंदाज आला होता. पण तरी सुद्धा भारतानंदजी महाराज आपल्या साक्षीने सांगतो, निलेशजी महाराज आपल्या साक्षीने सांगतो, संत महंतांच्या साक्षीने सांगतो, मी तब्बल 300 किलोमीटरचा प्रवास करून फक्त याचसाठी आलो. मला मालेगावमध्ये वाघ किती तेवढं पाहायचं होतं. आणि आज मला एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा अंदाज होता की इतक्या पद्धतीने एखाद्या कार्यक्रमाला इतके हटकन लावल्यानंतर, इतकं नको नको केल्यानंतर किती नेरेटिव्ह सेट केला गेला असेल, सगळा मला अंदाज. कार्यक्रमाची वेळ बदलल्यानंतर काय होतं त्याचाही आम्हाला अनुभव आहे, आम्ही रोज कार्यक्रम करतो. पण मनोमन मला माहीत होतं की जे वाघाचे बछडे आहेत ते जमणार म्हणजे जमणार. कारण आम्हाला माहित आहे, जहाजों से टकराए उसे तूफान कहते हैं और तूफानों से टकराए उसे हिंदुत्ववादी कहते हैं. आणि आज एक मात्र नक्की झालं, देवानं शब्द दिलेला आहे की मी हा सनातन हिंदू धर्म संपू देणार नाही. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा धर्म संकटात येईल तेव्हा तेव्हा मी अवतार घेईल आणि दुर्जनांचा नायनाट करल. भक्ता राखे पायापाशी दुर्जनांचे संवारी, धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजन. देवानं शब्द दिलेला आहे की मी हा हिंदू धर्म कधी संपू देणार नाही. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे म्हणायचे ना, गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है, ते का म्हणायचे माहिती आहे? त्यांना माहित होतं हा धर्म कधीच संपणार नाही आणि जो धर्म कधीच संपणार नाही त्याचा अभिमानच असला पाहिजे.
अनेकांनी धर्म संपवण्याचा प्रयत्न केला, पण धर्म संपला नाही. रावणासारखा दैत्य माजला, भगवान श्री रामचंद्र प्रभूंनी अवतार घेतला. कंसासारखा दैत्य माजला, गोपाल कृष्णांनी अवतार घेतला. अब्दुल्ल्यासारखा दैत्य माजला, छत्रपती शिवाजी महाराजांनी अवतार घेतला. आणि औरंग्यासारखा दैत्य माजला, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी अवतार घेतला. अब्दुल्ल्याला शिवराय नडले ना औरंग्याला आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज नडले. त्याची कबर याच maharashtraच्या भूमीत करून दाखवली. काय अडचण आहे मला कळत नाही, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये दुही लवकर निर्माण होते. असलं वातावरण तापलं होतं, असलं वातावरण तापलं होतं, असलं वातावरण तापलं होतं, मनोमन असं वाटत होतं आता संभाजीनगरमधल्या कुत्र्याची कबर हटणार म्हणजे हटणार, पण रायगडचा वाघ्या जागा झाला. आणि पुन्हा हिंदू धर्मात दोन मतप्रवाह, कोण म्हणतंय औरंग्याची हटवा, कोण म्हणतंय वाघ्याची हटवा. एकंदरीत आपल्याला डायव्हर्ट करायचं काम मोठ्या प्रमाणात होतं. एका वेळी एका कामावर फोकस केलं पाहिजे हिंदू बांधवांनी, ते हिंदू बांधवांच्या बाबतीत का जुळून येत नाही हा फार मोठा संशोधनाचा मुद्दा आहे. देवानं मात्र शब्द दिला मी धर्म संपू देणार नाही, पण अनेकांना या श्लोकाचा अर्थ चुकीचा घ्यायची सवय लागली. कुशल लोक म्हणतात देवानं जर सांगितलेलंच आहे धर्म संपून देणार नाही, तर हिंदू विराट मोर्चा आयोजित करायची काय गरज आहे? मच्छिंद्र भाऊ उशीर केला, काय एवढा कंठ पाळायचा मग? खुशाल आपली लोक म्हणतात हो, देव आहे की, मोदी आहे की, अमित शाह साहेब आहे की, एकनाथ शिंदे साहेब आहे की, नितेश राणे साहेब आहे की, देवाभाऊ आहे की, मग तुला कशाला काढला? अहो देवानं शब्द दिलेलाच आहे की मी धर्म संपू देणार नाही, पण देवाची अट काय माहितीये? भक्त शिल्लक राहिला तर मी धर्म संपू देणार नाही. जर भक्तच नाही शिल्लक राहिला तर देवाला काय टेन्शन आहे? मालेगावमध्ये पेटवा जाळा, नाही तर विकून टाका मालेगाव. माझा भक्त जिथं नाही राहिला तिथं त्याला जायची काय गरज आहे? पण आज या विराट मोर्चाच्या निमित्तानं एक मात्र निश्चित झालं, इथं भक्त शिल्लक आहे, देवाला यावं लागल. हे मारुतीराय जेव्हा लंकेत गेले, घर न घर जाळून काढलं, एकूण एक घर जाळलं, पण एका घराला आगीची जळ सुद्धा लागू दिली नाही. आणि ते घर होतं बिभीषणाचं, त्याच्या दारात तुळशीचं वृंदावन होतं, घरावर भगवा झेंडा होता ना, आतून श्रीराम जय राम जय जय रामचा आवाज येत होता. अहो झळ नाही लागू दिली घराला. आणि काय राक्षसी स्वभाव आहे, हे अतिक्रमण कारवाया जेव्हा चालू असतात ना, एखाद्याचा पत्रा तोडला ना, त्याचं तुटला त्याचं नाही त्याला जास्त दुःख होत, दुसऱ्याचं अजून बाकी आहे त्याचं लय टेन्शन येतं त्याला. ते साहेबाला जाऊ जाऊ भेटत, त्यांचं नाही वडलं अजून, त्यांचं नाही वडलं अजून, त्यांचं नाही वडलं अजून, ते वडा की. तसंच लंकेत पण झालं. ते लंकेतले बाकीचे राक्षस मारुतीरायाजवळ गेले, म्हटले हा काय न्याय झाला तुमचा, सगळी घरं जाळली आणि ते घर का सोडलं, आमची अख्खी जाळली, राख झाली पार घरांची, आणि त्या घराला आगीची जळ सुद्धा पोचू दिली नाही. मारुतीरायांनी उत्तर दिलं, अय त्याचं ठेवायचंय म्हणूनच तुमचे जाळले, त्याचं शिल्लक ठेवायचंय म्हणून तुमचे जाळले का, तो आमच्या रामाचा भक्त आहे. आणि जो राम का वही काम का, जो नहीं राम का वो नहीं किसी काम का. आणि म्हणून भगवंतानं भक्तांचं जसं रक्षण केलं, भक्तांनी पण त्या देवाप्रती तितकी निष्ठा ठेवली. आज धरीन याचा अभिमान करीन आपुले जतन, आपल्या संस्कृतीचा धर्माचा आपल्याला अभिमान पाहिजे. आणि मी आज जगभर ओरडत सांगतोय, बाबांनो हा हिंदू धर्म फक्त एक धर्म नाहीये, तर ही जगाची गरज आहे. हा धर्म जर टिकला ना तरच देश टिकणार आहे. थोडं 2 दिवस फक्त मागं जा, 17 मार्च 2025 तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. बरं, शिवाजी महाराज म्हणजे काय? maharashtra म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच maharashtra असं म्हटलं तरी वावगं ठरत नाही. एवढं मोठं व्यक्तिमत्व शिवराय. त्यांच्या जयंती उत्सवाच्या दिवशी ज्या शहरामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली त्या शहरामध्ये काही जिहादी प्रवृत्तीची लोक नमाज पढण्यासाठी मशिदीमध्ये जातात आणि असं काय त्यांना शिकवलं जातं, असं काय त्यांच्या मनावर बिंबवलं जातं की मशिदीतून बाहेर आलेली पोरं ते जिहादी पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडीने वार करतात, पेट्रोल बॉम्ब फेकून मारतात, पोलिसांना दगड फेकून मारतात. अंतर्गत माहिती अशी आहे, महिला पोलिसांच्या अंगाला हात घालायचं काम त्या जिहाद्यांनी त्या दंगलीचा फायदा घेऊन घेतलंय. अहो, आमच्या मंदिरातून बाहेर येणारा माणूस आहे ना, मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर सुद्धा 1 रुपया देतो, इतकं त्याचं मन मोठं होतं. आणि तुम्ही धर्मस्थळातून बाहेर आल्यानंतर इतके विकृत होता. अहो, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन सामान्य गोष्ट आहे. अहो, आज आमच्या खिशातला पैसा, आमच्या बायांच्या अंगावरचं सोनं, आमच्या पार्किंग मधल्या गाड्या, आमची शाळेत गेलेली पोरं जर सुरक्षित कोणामुळे तर पोलीस प्रशासनामुळे आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सज्जनांचं रक्षण करायचं आणि दुर्जनांचा नायनाट करायचा, हे ब्रीद घेऊन रात्रंदिवस हे जागतात. काय तुम्हाला तुमच्या धर्मस्थळामध्ये असं काय बिंबवलं तुमच्यावर की जा पोलिसांना हाना? मी तर पोलीस बांधवांना विनंती करतोय, बाबांनो, हिंदूंची ताकद वाढवा तर पोलीस चौक्या शिल्लक राहणार आहे.
उद्या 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 जर इथला हिंदू कमजोर झाला, इथला हिंदू जर दुर्बळ झाला ना, हे जिहादी प्रवृत्तीचे लोक पोलीस चौक्यांमध्ये कत्तलखाने सुरू करतील. इतके विकृत येते, त्यांचा धर्म त्यांना कधी काय शिकवेल त्याचा भरोसा नाहीये. एकमेव हा धर्म आहे, कुण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म हे सर्वेश्वर पूजनाचे. सर्वाभूती पाये एक वासुदेव, पुसोनी या ठाव अहंतेचा. जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा देवते तेची जाणावा. माझी पोलीस प्रशासनातील माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, ज्या अधिकाऱ्याच्या हातावर कुऱ्हाड मारली ना तो आपला भाऊ आहे, ज्या बहिणीच्या अंगाला हात घातला ती आपली बहीण आहे, ज्या पोलिसांच्या डोक्यात दगड बसले ते आपले बांधव आहे. त्यांचा बदला जर आता घ्यायचा असेल ना, त्यांनी नागपूरमध्ये दगड मारले, maharashtra त जिथं जिथं गोमांसाची गाडी सापडेल ना, ते ड्रायव्हर, त्या मांसाचे मालक आणि ते गोतस्करी करणारे नागडे करून त्यांचे ढुंगणावर काट्या मारा आणि गावातून त्यांच्या धिंड काढा, तेव्हा तो बदला पूर्ण होणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे, हे पोलीस प्रशासन एकदा जर पेटून उठलं ना, यांच्या अंतकरणातला धर्म जर जागा झाला ना, वर्षानुवर्ष आपण जे म्हणतोय ना गो हत्या बंद झाली पाहिजे, गो हत्या बंद झाली, 24 तासात गो हत्या बंद करण्याची ताकद जर maharashtra त कोणात आहे तर ती पोलिसात आहे. आणि नागपूरच्या दंगलीचा बदला घेण्याचं उत्तम माध्यम आहे ते. आता हिंदुत्ववादी सरकार आहे, गाईला राज्यमातेचा दर्जा दिलाय, सगळ्या बाजूंनी पंतप्रधान गायीची पप्पी घेतोय, मुख्यमंत्री गायीची पूजा करून शपथ घेतोय. आपणही आपल्या पण रक्तात आलेल्या थेंबा थेंबात गोमातेच्या दुधाचा वाटा आहे. त्या बैलांनी चापकाचे फटके पाटाडावर खाल्ले तेव्हा आपल्या घरात धान्याच्या गोण्या येऊन पडल्या पूर्वीच्या काळात. आणि त्या गोमातेच्या तस्करीचे 2 रुपये आम्हाला मिळत असतील आणि आम्ही ते घेत असू तर नरकात सुद्धा आम्हाला जागा भेटणार नाही. ही संधी आता पुण्य करण्याची, झालं गेलं सोडून दिलं पाहिजे. आज जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. अज्ञानात झालेल्या चुका माफ असतात, पण आज जर आमच्यापर्यंत धर्म आलाय, संस्कृती आली, परंपरा आली. अहो आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात जेव्हा शपथ घेतली, हे हिंदवी स्वराज्य आता करायचंय, तेव्हा पहिली मोहीम जर काय राबवली तर गायी कापणाऱ्या कसायांचे हातपाय तोडायचं काम केलं. आणि पत्रांमधनं उल्लेख केले गायींचे रक्षण केल्याचे पुण्य बहुत आहे. महाराज त्या गोमातेने इतका भरभरून आशीर्वाद दिला ना, पुढच्या काहीच काळामध्ये रायगडावर 32 मन सुवर्ण सिंहासन उभं राहिलं आणि राजा छत्रपती शिवाजी महाराज झाले. या अधिकाऱ्यांना मी सांगतो, तुम्ही गोरक्षण करा, कोणत्या बाबाकडे जाऊ नका, बुवाकडे जाऊ नका, गंडे दोरे मागू नका. तुम्ही गायी कापणाऱ्यांना धडा शिकवा, देव तुमच्या झोळीत भरभरून टाकल, 7 पिढ्या संपणार नाही इतकं देव देईल तुम्हाला. एवढा गायीचा महिमा आहे.
अनेकांचे ते अनुभव आहे. आणि त्यामुळं तुम्हाला आम्हाला किती जरी संकट आली, त्रास झाला तरी मी आपल्याला एकच विनंती करतो, पुढच्या काळामध्ये संघटन वाढवा. आज जर पोलिसांवर हल्ले होत असतील ना तर तुम्ही आम्ही 1% पण सुरक्षित नाही. नाशिकमध्ये महिलांवर हल्ले होत आहे, यात्रेकरूंवर हल्ले होत आहे, बरं सगळ्याच प्रकारचे जिहाद होत आहे हो. लँड जिहाद आहे, लव जिहाद आहे, मालेगाव मधला वोट जिहाद तर जगभर गाजला. अहो ते भामरे साहेब सगळीकडे लीडवर, लोकसभेला सुभाषराव, डॉक्टर सुभाष भामरे प्रचंड प्रत्येक भागातून लीडला आणि मालेगावमध्ये आले डायरेक्ट सुभाष भामरे पराभूत झाले. का? वोट जिहाद झाला या शहरात की मोदीला हरवायचंय, मोदीला हरवायचंय, मोदीला हरवायचंय. मोदी बाप आहे सगळ्यांचा, कधीच हरत नाही. पण या शहरानं धडा दिला की फक्त एका गटानं, एका भागानं बाकीच्या सगळ्या प्रभागांमधून प्रचंड आघाडीवर असलेला उमेदवार एका भागात आला आणि पराभूत झाला. हा किती मोठा धडा आहे. आणि तुम्ही आम्ही मात्र आमचं मतदान विभागलंय. मी तर आता विनंती करतोय, मागच्या काळात माझी मोहीम वेगळी होती स्वामीजी, मी म्हणायचो जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. का कोणी बातच करत नव्हतं हो हिंदूंची, म्हणून मी म्हणायचो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. आज 2025 मध्ये सगळ्यांना वाटू राहिलं हिंदू हिताच्या बाता केल्यावर फायदा होतो. त्यामुळं आता हिंदू हिताची बात सुरू झाली, घर वापसी मोठ्या प्रमाणात चालू आहे, पक्षांतर मोठ्या प्रमाणात चालू आहे, प्रत्येकाला आता हिंदुत्ववादी व्हावं वाटतंय. पण आता आपण नियम बदलला पाहिजे. आता जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा असं नाही म्हणायचं. आता जो सिर्फ हिंदू हित का काम करेगा वही देश पे राज करेगा. आता हिंदू हिताचं काम करून दाखवा. पुढच्या काळामध्ये आपल्याला हिंदू असणं महत्वाचं असणार नाही, हिंदुत्ववादीच असणं महत्वाचं असणार आहे. हे जिथं जिथं जातील तिकडे टोप्या घालतील, कोणाला शुभेच्छा देतील आणि आपल्याकडे आल्यावर जय श्रीराम म्हणतील, त्यांना तिकडे टोप्या घालायला पाठवा. आम्हाला पुढच्या काळात नेतृत्व नितेश राणे साहेबांसारखंच पाहिजे, जे म्हणतं या देशात पहिला विचार हिंदूंचा मग बाकीच्या सगळ्यांचा. आम्हाला नेतृत्व स्वतःला कट्टर हिंदुत्ववादी म्हणून घेणारे योगी आदित्यनाथ असतील, राजाभैया असतील, अशा पद्धतीचे कट्टर, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
कारण पुढच्या काळामधली संकट फार विचित्र आहे. अन्नामध्ये भेसळ केली जाते, माणसा माणसात फूट पाडली जाते, फोडा आणि राज्य करा हे तंत्र अवलंबलं जात आहे. त्यामुळं हिंदूंनी आता ह्या बाबतीत विचार करावा लागल. ज्याच्या कपाळाला नाही टिळा त्याच्याकडून खरेदी टाळा. ज्याच्याकडे नाही ना कपाळाला टिळा, टाळा ना खरेदी. आपली पण लोक संघटित नाही हो. परवा एकाला म्हटलं टिळा का लावत नाही, तो मला म्हटलं मी सायन्सला आहे. अरे पंतप्रधान भस्म रगडू राहिला, मुख्यमंत्री टिळा लावू राहिला आणि तुम्ही म्हणताय आम्ही सायन्सला आहे. कधी कधी वाटतं शिंदे साहेबाला सांगून याचा एन्काउंटर करावा. तुम्हाला माहिती आहे ना साहेब माझं ऐकतात. मी म्हटलं बदलापूरचा अक्षय ठोकायचा, साहेब ठोकला ना साहेबांनी. कशाला आपल्यातली कीड सुद्धा स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणायचे हिंदू धर्माला धोका जास्त परधर्मियांचा नाहीये, परकीय आक्रमणकर्त्यांचा नाहीये, हिंदू धर्मियांना धोका हिंदू धर्मात जन्माला येऊन जे फितूर करतात, फितुरी करतात, त्या फितुरांचा धर्माला जास्त धोका आहे. आणि ते फितूर ओळखण्यात आपण यशस्वी झालो पाहिजे. त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. रोज एक तरी हिंदुत्ववादी आपला सहकारी घडवला पाहिजे. अहो धर्माच्या रक्षणासाठीचं पहिलं पाऊल काय माहितीये? कपाळाचा टिळा हे धर्माच्या रक्षणासाठी टाकलं गेलेलं पहिलं पाऊल आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी संघटित होऊ, एकत्रित येऊ. मच्छिंद्रभाऊ शिर्केंनी अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक हल्ले झाले, काय मिळालं त्यांना? शरीर आजू झालं त्यांचं. पण एवढं सगळं होऊन सुद्धा धर्मासाठी झुंजावे झुंजोने अवघ्यासी मारावे मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हे ब्रीद स्वीकारून आज आमचे मच्छिंद्र भाऊ शिर्के धावताय पळताय. भाऊ सत्य परेशान हो सकताय, पराजित नाही. तुमचं हे कार्य चालू ठेवा. आज प्रतिसाद थोडा बहुत कमी जास्त होईल, पण भविष्य काळात जे जातीवंत पोरं जन्माला येतील, जे धर्मनिष्ठ पोरं जन्माला येतील, ते म्हणतील मालेगाव मधलं हिंदुत्व टिकवण्यामध्ये आमचा पूर्वज मच्छिंद्र भाऊ शिर्केचा सिंहाचा वाटा आहे. मान्य आहे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव त्यांनी फासावर चढले आणि लगेच देश स्वतंत्र नाही झाला हो, पण त्यांनी टाकलेलं ते पहिलं पाऊल होतं. आज 2025 मधली पिढी म्हणते आमचा देश इंग्रजांपासून स्वतंत्र झाला, त्यात सिंहाचा वाटा भगतसिंग, राजगुरू, सुखदेवांचा आहे. म्हणजे आपलं पहिलं पाऊल टाकणं तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. पुढच्या काळात संघटित होऊ. जे हिंदुत्ववादी अशा पद्धतीचे निर्णय घेतात, हिंदू हिताचे निर्णय घेतात, त्यांना साथ देऊ. आपल्या लोकांची एक मोठ बांधू, ही जगाची गरज आहे. आज बांगलादेशमधली पंतप्रधान साहेब शेख हसीना अहो 59 देश इस्लामिक आहे, पण जेव्हा तिला कळालं माझ्या अंतर्वस्त्रांची धिंड काढली जिहाद्यांनी, आता मला सुद्धा मारतील, तेव्हा तिने 58 इस्लामिक देशांना संपर्क नाही केला, तिने संपर्क केला हिंदुस्थानाला. का? ज्या देशामध्ये हिंदू बहुसंख्य राहतात त्या देशातली स्त्री सुरक्षित असते तिला माहित आहे. आणि त्या शेख हसीनाने हिंदुस्थानाला संपर्क केला, मला वाचवा. का? ही हिंदू संस्कृती स्त्रीला वस्तू नाही मानत, स्त्रीला उपभोगाची वस्तू नाही मानत. ही हिंदू संस्कृती ना, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे नारीची पूजा होते तिथेच देवांचं वास्तव्य होतं असं म्हणणारी आपली हिंदू संस्कृती. मातृदेवो भव असं म्हणणारी आपली हिंदू संस्कृती. आमच्या शिवराय शंभूराजांनी अनेक युद्ध केले, पण कधी महिलांच्या अंगाला हात नाही घातला. ही आमची संस्कृती. शत्रूच्या सुद्धा स्त्रीमध्ये मातेचं दर्शन करणारी आपली संस्कृती. आणि ती संस्कृती जर टिकली, तो धर्म जर टिकला, तो विचार जर टिकला, तरच जग टिकणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनाच विनंती आहे, या धर्माला याची ताकद वाढवण्यासाठी, याचे हात बळकट करण्यासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्यांना हातभार लावावा लागणार आहे. हिंदू असल्याचा प्रचंड अभिमान बाळगावा लागणार आहे. आता फक्त हिंदू नाही तर आम्ही हिंदुत्ववादी आहोत यात पुरुषार्थ वाटला पाहिजे. त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख उपस्थिती ज्यांची लाभली ते श्री संत स्वामी श्री भारतानंद सरस्वतीजी महाराज, महामंत्री अखिल भारतीय संत समिती, त्याचप्रमाणे महावीर मिशन ट्रस्ट भाग्यनगरचे संस्थापक पूज्य राष्ट्रसंत मुनिश्री निलेशचंद्रजी महाराज, आज गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटे हे देखील इकडे येणार होते, पण रात्रीची वेळ कार्यक्रमाची होती, अचानक दुपारी झाली आणि मिलिंद भाऊंनी अनेक ठिकाणी कार्यक्रमाच्या वेळा दिलेल्या होत्या, त्यामुळं भाऊंना इकडं पोहोचता नाही आलं. मिलिंद भाऊंच्या वतीनं मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. ज्यांना हिंदू वीर पुरस्कार दिला जातोय त्या हिंदू शेरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, त्यांचा आम्हाला अभिमानच असला पाहिजे. त्यांच्याबद्दल कोणी काही जरी म्हणत असेल ना तरी ते आमच्या धर्माचं वैभव आहे. अहो तो याकूब मेमन सिद्ध झालं, त्याला फाशीची शिक्षा झाली त्या मुंबई साखळी बॉम्ब स्फोटामध्ये त्या याकूब मेमनला फाशीची शिक्षा झाली, पण त्याच्या समर्थकांनी, त्याच्या धर्मियांनी त्याची जी कबर बांधली गेली होती मुंबईत तिचं उदात्तीकरण करायचं काम चालू केलं होतं. तिथं मार्बल काय लावणं, तिथं पसारा काय वाढवणं, अरे ज्याने देशात बॉम्बस्फोट घडवले, सिद्ध झालं, ज्याला फाशी झाली त्याच्या कबरीची सजावट होते. आमच्या प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यावरचा गुन्हा सिद्धच नाही झाला.
सिद्धच नाही झाला. आरोप तर कोणावरही करता येतात. मग त्या प्रज्ञासिंह ठाकूर आमच्यासाठी वंदनीयच आहे. आणि धर्मासाठी जर त्यांनी एखादं पाऊल उचललं असेल हिंदूंच्या सुखासाठी, आनंदासाठी, तर हिंदू धर्मीयांना त्याचा अभिमानच असला पाहिजे. ताईंना हा पुरस्कार दिला गेला, त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, विश्व हिंदू परिषद असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान असेल, इतर सगळ्या हिंदुत्ववादी संघटना, मान्यवर नेते मंडळी, पोलीस प्रशासन, पत्रकार बांधव, व्यासपीठावरची सगळी संत महंत, साऊंड सिस्टीम, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. मला निमंत्रित केलं त्याबद्दल मच्छिंद्र भाऊ शिर्के आपल्या मनापासून धन्यवाद. नक्कीच तुमचं जे कार्य आहे हे पुढच्या पिढ्या लक्षात ठेवणार आहे आणि अजून तुम्हाला खूप काम करायचं आहे, त्यामुळं तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हिंदू धर्म की, भारत माता की जय. श्रीराम. हर हर.
धन्यवाद बापू. यानंतर कार्यक्रमातलं अखेरचं मनोगत व्यक्त करतायत आदरणीय स्वामी भारतानंद सरस्वतीजी महाराज. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पते नमः.